राज्यातील कंत्राटदारांच्या विविध संघटनांनी सरकारविरुद्ध प्रलंबित देयकांसाठी एल्गार पुकारला असून एक मार्चपासून राज्यभर विकास कामे बंद करण्याचा इशारा दिला आहे. मागील अडीच वर्षात शासनाने पीडब्ल्यूडीमध्ये नव्वद हजार कोटी रुपयांची कामे कंत्राटदारांकडून करून घेतली, परंतु त्यातील सत्तावीस हजार कोटी रुपयांचे देयके थकीत आहे. जलजीवन, सिंचन, जीवन प्राधिकरणसह अनेक विभागातही नव्वद हजार कोटींची देयके थकीत आहे. त्यामुळे कंत्राटदारांवर आर्थिक संकट कोसळले. मुख्यमंत्री अंशतः देयके वितरित करू असे सांगतात, परंतु आम्हाला अंशतः नको, किमान पंचाहत्तर टक्के तरी देयके मिळाली पाहिजे, अन्यथा अठरा फेब्रुवारीपासून अभियंतांना घेराव, जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांच्या कार्यालयांपुढे धरणे आंदोलन, मुंबईत मोर्चा व एक मार्चपासून काम बंद आंदोलन पुकारले जाईल असा इशारा कंत्राटदार संघटनांनी दिला आहे.
जीवन प्राधिकरण, जलजीवन या पी डब्ल्यू डी, जिल्हा परिषद, नगर परिषद या सर्वांची निधी नव्वद हजार कोटीच्याही वर निधी त्यांच्याकडे प्रलंबित देयके पडलेली आहेत. एकट्या पी डब्ल्यू डीची सत्तावीस हजार कोटीची पी डब्ल्यू डीची देयके आहेत महाराष्ट्र शासनाकडे. शासनाला कल्पना असतानाही आपल्याकडे निधी नाही, फक्त आणि फक्त निवडणूक जिंकण्यासाठी शासनाने सगळ्यांना खोटी प्रलोभने दिली, उद्घाटन केले, विकास दाखवला आणि तो विकास फक्त महाराष्ट्रातील कॉन्ट्रॅक्टरच्या भरोशावर दाखवलेला आहे. शासनाजवळ रुपया नसताना शासनाने विकासाचे खोटे स्वप्न दाखवून कॉन्ट्रॅक्टरलाही लुबाडला आहे आणि जनतेची फसवणूक केलेली आहे, असा माझा आरोप आहे शासनावर.